नमस्कार या ठिकाणी काही दिवसापूर्वी प्रवीण गीते यांच्यावर जो प्राण घातक हल्ला झाला आणि त्यानंतर ते जे हल्ले करणारे जे पोर होते हे आल्पोविन होते बाल गुन्हेगार होते त्यांच्यावर यामा डी सी भागात तीनशे सात सारखे व तीनशे दोन सारखे गंभीर गुन्हे दाखलेत आत्ता काही दिवसापूर्वी त्यांनी साहेब चौकते का वयस्कर माणसाची हत्या केली व पंधरा दिवसात बाल गुन्हेगार होते म्हणून सुटून आले त्यानंतर त्यांनी जे नगर शहरात जो काँग्रेसकडून जो आम विधानसभेला जो इच्छुक उमेदवार आहे किरण गुलाब काळे याच्याकडून तीस लाखाची सुपारी घेऊन राहुल पाटील व स्वतः मी विशाल काटे आम्हाला मारण्याचा कट रचला होता त्याची आमच्याकडं रितसर कॉल रेकॉर्डिंग आली होती ती आम्ही माननीय पोलीस निरीक्षक साहेब यामडीशी पोलीस स्टेशन यांना दिली होती की आमचा गुन्हा दाखल करून घ्या पण त्यानंतरून काही गुन्हा दाखल झाला नाही आणि या पोरांची एवढी मदत गेली की ह्या मुलांनी बाल गुन्हेगार असल्याचा एवढा फायदा घेतला की या, या मडीशीमध्ये यांनी गांजा पिऊन या ठिकाणी नशे करून चोऱ्या माऱ्या करणं महिलांची छेड काढणं परत लहान मुलींना छेड काढणं या असे गंभीर घटना घडत आलेले तरी याच्यावर कोणती दखल घेतलेली जात नाही बाल गुन्हेगार तर ते फायदा घेतात आणि प्रत्येक वेळेस गुन्हा करून सुटले जातात या ठिकाणी आमचे मित्र राहुल पाटील जे सामाजिक कार्यात आग्रेसर असतात सुद्धा त्यांनी मा जीवे मारण्याचा कट रचला होता आणि यांना पाठबळ मिळतं हे गाजनग कॉलनीत राहणारा बाबासाहेब आरू हा त्यांना ह्या सगळ्या गुन्ह्यात पाठबळ देतो आणि याच्यातून जी त्यांना सुपारी वगैरे भेटते याच्यातून ते पैसे घेतो ह्या मुलांकडून तर माझी सदर पोलीस प्रशासनाला व सर्वांना विनंती आहे की तुम्ही याच्याविरोधात गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर तात्काळ यांच्या विरोधात कारवाई करावी आणि यांच्या विरोधात प्रतिबंधात्मक कारवाई करावी आणि किरण गुलाब काळे याचा या गुन्ह्याशी काय संबंध आहे याचा नेमका याचं काय कारण आहे की जर तुला आमदार व्हायचंय तर तुला इतरली नगर शहरातल्या युवकांची मुद्दे पाडून आमदार व्हायचे का लहान लहान मुलांना असा गुन्हेगारी स्वरूपात हवा देऊन बाल गुन्हेगार बनवण्याचं काम करतो त्याला रोखण्यात यावं एवढी माझी नम्र विनंती बरोबर ज्या घडलेल्या गुन्ह्यामध्ये त्याच्यामध्ये विठ्ठल नावनाथ काळे उर भोऱ्या वाबी भोसले प्रतीक पवार या मुलांनी सामाजिक कार्यकर्ते राहुल पाटील यांचे सुपारी घेतली होती किरण काळेकडून तीस लाख रुपये अशी कड्रेकडून अनुकूल या मडशी पोलीस स्टेशनला दिलेली आहे आणि विरोधात कोणती कारवाई केलेली नाही तर हे जे मुलं हे अल्पवीन मुलं येतं हे बाल गुन्हेगार आहेत आणि यांनी या ठिकाणी आत्ता एक पंधरा दिवसापूर्वी खून हो केला होता सह्याद्री चौकामध्ये त्याच्यातून ते लवकरच पंधरा दिवसाच्या आतच सुटले आणि त्यांची एवढी मजल गेली की ते आता हे हेसुपाऱ्या घ्यायला लागले त्या मढशीमध्ये लोकांच्या आता हे सुपाऱ्या घ्यायला लागले तर माझं एवढंच म्हणणं आहे की यांना नेमकं याचं पाडबळ देत आहे कोण किरण गुलाब काळे याचा याच्याशी काय संबंध आहे आणि ही जी आता आजची बातमी व्हायरल झाली की अल्पवयीन मुलांची जी धिंड काढली वगैरे हे तर माझं पत्रकार बांधवांना एक हात जोडून नम्रतेची विनंती की तुम्ही अगोदर ते लोक कोण आहेत त्यांची धिंड काढली याचा नेमका काय संबंध आहे याची शहानिशा करा हे मर्डर करणारे पोरं आहेत हे गुन्हेगार आहेत तुम्ही यांना पाडबळ देऊ नका याच्या घटनेचे काय संबंध आहे तुम्ही पूर्णपणे माहिती घ्या एखाद्याला बदनाम करायचं तुम्ही प्रयत्न करू नका माझे त्याच्यामुळं पत्रकार बांधवांना विनंती आहे की तुम्ही शहानिशा पळून याची बातमी व्यवस्थित लावा ती जी घटना घडली ती जी व्हिडिओ व्हायरल झालेली की लहान मुलांची धंड काढली तर त्याच्यामध्ये त्या लहान मुलांनी या मडिशेतील प्रत्येकीस लोकांच्या सुपाऱ्या घेतल्यात आणि सुपारी देणारी हे नगर शहरातील एका चांगल्या नामवंत पक्षाचा पदाधिकारी याला विधानसभेचे आमदारकी लढायची अरे जर बाबा तुला विधानसभेचे आमदार केले लढायची तर मग तुला लोकांची मूर्ती पाडून आमदार केला लढायची का बरं तू त्याच्यात लहान मुलांचा वापर करतोय बाल गुन्हेगार यांचं वय नाही आहे याच्यातून त्यांना बाहेर काढायचं बघायचं तू ते त्यांना सुपार देतोय आणि याच्यामध्ये तुम्ही जर म्हणताय की तुम्ही धिंड काढली तर त्यांची धिंड का नाही काढावी याचं आम्हाला उत्तर द्या जर हे जर इथं या राहून जर सुपारी घेत असतील मुलांच्या मोठमोठ्या लोकांच्या या ठिकाणी सुपारी घेत असतील दमदाटी करत असतील या ठिकाणी महिलांना मुलींना छेड काढण्याचं प्रकार घडलं आत्ता एक दोन महिन्यापूर्वी एक आर्यन शावळे म्हणून वाडगाव गुप्ताचा एक मुलगा आहे त्याच्या त्या ठिकाणी तीनशे सातचा त्याच्या त्याच्यावर काही त्यांनी हल्ला केला होता त्यानंतर आत्ता एक पगार म्हणून हे सायत्री चौकामध्ये त्यांना सुद्धा त्याचा फोन करण्यात आला नेमकं तुम्हाला करायचं काय या बाल गुन्हेगारांच्या हातातून तुम्हाला गुन्हे घडून घ्यायचे आहेत काय करायचं तुम्हाला नगर सुधरायचंय का नगर बिघडायचंय याचं तुम्ही उत्तर द्या आम्हाला माझी एवढीच प्रशासनाला नम्र विनंती आहे